नमस्कार विद्यार्थी मित्रांनो तसेच पालक, मी doctor Vishal Khadse, Leelamadhav medical guidance centre, Nashik. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर हा युट्यूब चॅनलचा आपला फर्स्ट टाइम व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जी काही महत्त्वपूर्ण अपडेट असेल ही तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि हा व्हिडिओ तुमच्या गरजू मित्रांपर्यंत शेअर करायला विसरू नका, कारण की हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. तुमच्या एका शेअरमुळे दुसऱ्यांचं सुद्धा जी काही इम्पॉर्टंट महत्त्वाचा अपडेट आहे ही त्यांच्यापर्यंत पोहोचेल. बरं, बऱ्याच विद्यार्थ्यांचे आणि पालकांचे आम्हाला कालपर्यंत सुद्धा बऱ्याच विद्यार्थ्यांचे आणि पालकांचे कॉल येत होते, सर आमचं ऍप्लिकेशन कार्ड हरवलेलं आहे, सर आमचं ऍडमिट कार्ड हरवलेलं आहे. बरोबर आहे. तर आता एक एनटीएनी परत आपल्याला संधी उपलब्ध करून दिलेली आहे. जे काही ऍडमिट कार्ड आहे, बरोबर आहे, ज्या बऱ्याच विद्यार्थ्यांनी सेंटरला जमा केलेलं आहे, बऱ्याच विद्यार्थ्यांचं गहाळ झालेलं आहे, हरवलेलं आहे, तर त्या विद्यार्थ्यांना आम्ही सांगत होतो की तुम्ही पीडीएफ बघा, त्या ज्या ठिकाणी तुम्ही फॉर्म ऍप्लिकेशन भरला तिथे जाऊन एकदा तुम्ही इन्क्वायरी करा. तर हे लक्षात सर्व घेऊन एनटीएने एक परत आपल्याला आज आणि उद्यापर्यंत एनटीएनी तुम्हाला एक मुदत दिलेली आहे, ज्यामध्ये तुमचा ऍप्लिकेशन नंबर आणि डेट ऑफ बर्थ टाकून तुम्ही तुमचं परत जे काही नीटचं ऍडमिट कार्ड आहे ते तुम्ही डाउनलोड करू शकता. त्यामध्ये एक ही महत्वाची संधी आणि एक आपल्याला चांगली बातमी म्हणायला पाहिजे, कारण की हे महत्वाचं आहे. ऍडमिशनवर परिणाम होतो. ऍडमिशनच्या वेळेस हे डॉक्युमेंट कंपल्सरी आपल्याला लागतच असतात. जेव्हा आपण डॉक्युमेंट अपलोड करतो, व्हेरिफिकेशन ऑनलाईन पद्धतीने करतो, तेव्हा ऍडमिशनच्या वेळेस हे सर्व डॉक्युमेंट आपल्याला ऑफलाईन आणि ऑनलाईन पद्धतीने लागत असतात. ज्या विद्यार्थ्यांना स्वतः प्रोसेस करायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देतो, तिथे जाऊन सुद्धा तुम्ही तुमचं ऍडमिट कार्ड हे डाउनलोड करू शकता. हा व्हिडिओ जर महत्त्वपूर्ण वाटला असेल तर तुमच्या गरजू मित्रांना नक्की शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला महत्त्वाचे अपडेट मिळेल. Thank you, धन्यवाद.